नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना पुन्हा एकदा कॅम्पिंगला आलोय. म्हणजे आपण परवाच्या दिवशी कॅम्पिंग केली रुपयासोबत. रुपेशला आहे ना अजून काहीतरी 4-5 दिवस सुट्टी आहे त्याच्या मुलांना वगैरे पण, म्हणजे त्याच्यानंतर तो मुंबईला जाणार आहे ना रुपया?
हो.
तर आज आहे ना लागोपाठ आपण दुसरी कॅम्पिंग आहे रुपयासोबत, तर मजा येणार आहे. म्हणजे बरेच वेळा आम्ही खेकडे वगैरे पकडले, तर आज आहे ना आम्ही खेकडे पकडायला आलोय अशा भन्नाट जागी एकदम. आणि ह्या साईडला कसं माहिती आहे, थोडंफार ओलावा आहे जमिनीला, त्याच्यामुळे खेकडे भेटायचा चान्स आहे. कारण रुपेश आणि मी भरपूर रुपया खेकडे पकडले ना.
यस.
भरपूर, म्हणजे बिलं वगैरे उकरून ना लांब लांब जाऊन, लांब लांब गेलो एकदम आणि खेकडे पकडले भरपूर.
लय लांब लांब गेलो,
भरपूर मेहनत लागणार आहे, कारण आता मेची काहीतरी एंडिंग होईत आले, अर्धा मे महिना गेला, 13 तारीख आहे आजची आणि आज खेकडे पकडायला आलोय.
एंडिंग होत आले, जवळजवळ अर्धा मे महिना. आजची 13 तारीख आहे.
तर खेकडे भरपूर खोल गेले असतील ह्या टायमाला. तर रुपया तुला कसं वाटतं आज पण?
एकदम मला फर्स्ट क्लास वाटतोय, मजा वाटते.
मजा वाटते ना? तर त्या दिवशी पाऊस जोरदार पडला तेव्हा रुपया गेलेला असतो खेकड्याला?
नाही, त्या दिवशी नव्हतं गेलो, पोरं गेली होती.
पोरं गेले ना गावातले, मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना सुरुवात करूया पहिले खेकडे उकरायची, त्याच्यानंतर आपण टेंट वगैरे लावू. कारण काय माहिती आहे, जर ह्या जागी खेकडे नाही भेटले तर आपल्याला जागा चेंज करावी लागेल. आपण प्रयत्न करणार आहोत रुपया पहिले खेकडे पकडायचा.
यस.
तर ती
आणि पार आहे.
पार इथं पहिला बिल आहे आपला.
मी जातो आता मुंबईला, तुम्ही जावा इथनं गावाला. तुम्ही करते बोलतात ना काढत का रे?
पहिलाच नाही, पहिलाच इथं एक बिल भेटलाय मस्त. याला एक फोखोल एकदम. एक इकडे गेला बिल, कुठल्या तरी बिलामध्ये खेकडे असेल. हा बघा एक इकडे गेलाय, बघूया याच्यामध्ये ट्राय करून, याच्यामध्ये खेकडे असू शकते. बिल आहे ना भरपूर खोल गेला आतमध्ये. बघा
तुमच्या सगळ्या आशीर्वादानेच आमच्या मेहनतीला एक बळ येतं.
गेलाय भरपूर खोल.
तुम्ही सगळ्यांनी कमेंट कराल तरच त्याला मेहनत करायला पण मजा येते. पण तुमच्या कमेंटची फार गरज आहे, त्यासाठी तुम्ही कमेंट करा, काही करा, वेगळी वाकडी कशीही करा, पण कमेंट करा.
गेला.
तुम्ही कमेंट कराल तर त्याला मेहनतीला पण मजा येते फार.
माती बघ किती निघते.
कारण मे महिन्यात खेकडी काढायची म्हणजे खायची गोष्ट नाही. काही लोकांना काय वाटतं, अरे काय ते सहज तिथनं हात घालून काढत असते, पण तसा नसतो.
भरपूर मेहनत लागली.
वास्तव तो त्यालाच समजतो. दगड लागली,
बघा पाणी पण लागला.
हा खेकडी लागली,
पाणी.
खेकडी लाग 100%.
पाणी लागला, खेकडी लागली.
खेकडी असेल ना 100% मोठी असेल, कारण पाणी आतमध्ये आणि पाण्याचा आवाज आला. ऐकलास तू पाण्याचा
हो,
ना मी ना ऐकलं पण ना
आवाज? तू पण ऐकला?
लांब बसलेस, जवळ आहे इथं.
बघूया चल. आतमध्ये हात पूर्ण जात आहे. बघूया अजून किती टाइम लागतो काढायला. तर खेकडी लागू शकते. थोडं अजून खोदायला लागेल, थोडं काढायला लागेल चांगला. हात पुढे जायला पाहिजे. बरी साईज आहे,
मिडियम आहे
जाम खोल गेली. हे बघ जाम झिजलो खेकडीला, भरपूर मेहनत लागली खेकडी काढायला. इकडे दाखवा. तर पहिली मित्रांनो आपली आहे ना चांगलीच बोनी झाली. एवढी खोल गेली ना, भरपूर मेहनत लागली. दगड वगैरे काढली मोठी, बघ दगड केवढी आहे. चला मस्त आहे ना, मस्त साईज आहे ना.
हो हो, मस्त साईज आहे,
बस तुला आवडली ना बस जरा.
मस्त साईज आहे.
ओढू नको.
हा हात घालायला लागला.
बरी साईज आहे घ्यासारखी. तिच्या आतमध्ये आहे ना मातीत बसले भरपूर. थोडं आपल्याला अजून बीज काढायला लागेल. भरपूर खोल गेले, एकदम सरळच गेले ती आवळी, हे एकदम सरळ गेले.
दिलत तसा होता तो सरळ एकदम खाली.
सरळ नाही झाला पाहिजे, सरळ गेली का काढायला मुश्किल असते. आंगड्या लागतात, आंगडी काढली निघाली. हे बघा,
सगळ्या आंगडा आंगडा पण गेला तो.
सगळ्या आंगड्या घालला ना तिने. पण मस्त साईज आहे, बरी आहे घ्यासारखी. आणि इथं बघू शकता, इथं म्हणजे मागच्या टायमाला जेव्हा आपला लकी दादा आलेला त्या टायमाला इथून खेकडी काढलेली, पण डबल आहे ना माती बघा किती काढलेली आहे खेकडीने, भरपूर काढलेली आहे. ह्याच्यामध्ये असू शकते. हाय हाय, तिथंच बसलेली आहे.
<laughs> दुसरी.
म्हणजे ही खेकडी मित्रांनो कशी माहिती आहे काय, जेव्हा आता 2 दिवस जोरदार पाऊस पडला त्या टायमात इकडे येऊन खेकडी बसली. ही चावली ना तर बेकार काम काढले. एकच आंगडे उरली बघा. मस्त साईज भेटली, जेवढी आपल्याला पहिली भेटली ना तेवढी साईज भेटली बघा. चला, पहिली कुठे खेकडी, मग हिला पण एकच आंगडा आणि हिला पण एकच आंगडा आहे, दोन्ही खेकड्या नाही बघा. चला जाऊया. तर फायनली मित्रांनो ना भरपूर मेहनत घेतली खेकडे काढायला, कारण रुपयाला खेकडे खायचे होते काय पण करून, कारण आपण चिकन वगैरे नेहमी खाईतच असतो. झाली संध्याकाळ आणि वाजले असतील आता 6:30 वाजले असतील, अर्ध्या तासात काळोख होईल बहुतेक. रुपया इकडे नारळ झोपला रुपया. साहिल तिकडे फाटी गोळा करतोय चूल वगैरे पेटवायला, कारण संध्याकाळची मच्छर वगैरे येऊ शकते, त्याच्यामुळं इस्तो वगैरे चालू ठेवू आपण.
इस्तो पेटवून घेऊ रुपया.
थोडी लांब लांब पेटव, लांब पेटव, टँकपासून लांब पेटव. किंगी विंगी उडाल तरी मागच घे.
आता बघ कसला उजेड पडलाय. इथं बसे.
साहिल काय तो साहिल आहे.
तो राहू दे जरा. आणि मच्छर भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण अगोदरच इस्तो वगैरे पेटवले. तर चहा बनवणार रुपया, 4 रुपयाला लागतेच ना रुपया.
चहा लागतेच.
बस.
तुमशी बोलल्याशिवाय करमत नाही त्यांना.
नाही रे बाबूचा रिझल्ट बघ रे.
काय झाला?
साहिल गेलेला तिकडे नेटवर्कवर.
पास झाला?
काय झालं?
किती टक्के पडले?
आज 10वीचा रिझल्ट आहे. पास झाला काय?
54%.
54% मस्त मिळाले.
चांगलं मिळालं.
साहिलचा भाव आज 10वीचा रिझल्ट होता, साहिलचा भाव पण पास झालाय, 54% मिळाले.
पास झालाय. त्यामुळे आता साहिलच पार्टी देणार असेल.
मस्त. साहिल पार्टी देशील ना बिर्याणीची? उद्या पार्टी लागू झाली एक. रुपया कसा आवाज? रुपया मजा करतोय. तुला काय असा आवाज काढताना? येते सुट्टी रुपया.
हा
काल कशी दोन हाताने वाजवत होतास पालवा.
तशी नाही येत,
हा तशी यायला पाहिजे, म्हणजे कसा आवाज घुमल पूर्ण.
क्लिअर होतो आज. तो आज लांब पण जातो,
हम्म.
हा इथपर्यंतच घुमतो.
तरी पक्षी येतील जवळ. मगाशी ओरडा होता पक्षी तुझ्या शिट्टीवरती.
त्याला शिकवली होती, जादूच तशी केली होती दुपारी. लिंबू लिंबू फिरवला होता त्याच्या.
कशी मारलेली त्या सुट्टी? हा ते मग दुपारी आवाज जास्त गेला म्हणून आवाज आला तो जवळ पक्षी.
त्या दुपारी जादू केली त्याच्यावर.
हा ना.
हा गमतीचा भाग झाला. आता चहा पिऊन बनवूया.
चहा पिऊन घेऊ.
ते धुवून घे.
झाली पाणी
लायटर त्यालाच असतो.
त्याला 5 लिटरचा कॅन. साईंनी भरपूर मेहनत केला आणि पटकन आहे ना पाणीची सोय केला ना आपल्याला, घेऊन आला पाणी. ओके. हा साहिल आहे. बस अंदाज चहा पावडर टाकू.
जास्त
कडक म्हणू.
कडक बनव, कडक.
पक्षी बघ कसला वरडतो रुपया.
त्याला शिकवलंयस तसा.
या मित्रानं मस्त चहा ठेवलं इकडं.
कॅम्पिंगची मजा घ्यायला या.
या
कॅम्पिंगची मजा लय भारी असते.
भारी
चहाला उकळतो, चहाला उकळायला का थंड करून पिणार, थंड करून पिणार.
थंड करू ना.
गरम प्यायला गरमी होते म्हणून थंड करून पिणार.
साईला कंटाळा आला का काय?
कंटाळा तिकडे आग पेटवलं तर.
दुपारपासून आपण इथंच आहोत.
दिवसभर इथंच आहो त्यामुळे.
पाणी आणलं असतं एक बरा झाला, पाण्याची सोय केला असतो. झाली झाली चहा झाली रुपया.
तिकडं मोरांचा आवाज येतो बघा, आणि इकडे एक मोर वाटतो आपला रुपया.
आवडी मी बोलतो कोकिल आहे.
मोठा कप घे तुला, हे घे.
ते मोठाच कप दे.
वगैरे.
असे वाटते.
अशीच वाटते ना. नाही, मी आता ओरडून बघतो येते काय. हा पक्षी रुपया ना?
हा मी बोलतोय कोकिल आहे, तुम्ही बोलता नाही.
नाही, कोकिला नाही ना, पेर तेव्हा हा वेगळा पक्षी आहे रुपया.
कोकिलच आहे ती. नाही.
हे लाईट ब्लब वगैरे लावलं साखर.
हा पक्षी आहे ना रुपया ओरडतोय तो वेगळा आहे. तुला काय वाटतंय साहिल?
नाही कोकिल आहे.
कोकिला नाही ते
कोकिला ना.
सरळ आकडा ठेवलं जातं. AC लावायला लागला.
भात तयार होतोय मस्त.
कच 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 कांदा कापताना सुरीकडे तापवली.
रुपया गाणी कसला बोलतोय.
नको रे, नको. Comedy comedy
चला पटकन कांदा कटिंग करून घेऊ.
तुमच्या
रुपया 8:30 वाजले असतील.
वाजू दे.
कोथिंबीर बघ कसली फ्रेश आहे एकदम जबरदस्त रे.
धुवून नाही घेतली.
धुतलेले आहे, चांगला धुतलेला आहे, मस्त आहे ना. इकडे कोथिंबीर कटिंग करून घेऊ. गाव कुठला गाव?
आता 7,000 केले पालघर.
पालघर मध्ये काय? रुपयाची बायको पालघरची ना रुपया? मुंबईलाच आहे, आली नाही ती सुट्टीला.
नाही, तिच्या बहिणीच्या पोरीचा लग्न आहे, तिकडे गेले ती.
हो काय, तर चला
आणि मी माझ्या सुट्टीचा एन्जॉय करते कॅम्पिंग मध्ये खास.
<laughs>
<laughs>
हा तिकडे गप्प बसलाय साहिल.
साहिल गप बसलाय कारण त्याला थंडी वाजते.
<laughs> कपडे का
गरम होतोय, थंडी वाजते मग.
गरम होतोय. हा, याला थंडी वाजते का?
गरम होते. ते इकडे मस्त आहे ना आपला कांदा वगैरे कटिंग करून झालाय.
तिकडे कांदा कटिंग झालाय, टोमॅटो कटिंग झालाय, कोथिंबीर कटिंग झाली.
चला बनवूया. रुपया भूक लागली नाही?
अरे नक्की भूक लागली, आनंदाने जेवण मस्तपैकी.
आतमध्ये झोप तर नाही परफेक्ट, म्हणजे काय माहिती गरम भरपूर होते ना रुपया, त्याच्यामुळे रुपयाने कपडे वगैरे काढले ना तिकडे.
गरम होतं, गरम होतं, भरपूर गरम होतं.
आणि ह्या टायमाला मच्छर पण भरपूर आहे, तरी आपण धूर वगैरे केलेला ना, तरी मच्छर कमी झाले ना रुपया, थोडी कमी झाले.
थोडीशी कमी झाली.
रुपया तुझे मच्छर चांगले आले ना?
आल्या आल्या 3 इंजेक्शन दिलं रे बाबा. हे बघ टेंगूड केवढा, हे बघ, हे बघ, हे बघ, लय लय दुखतंय माझ्या.
<laughs> 3 इंजेक्शन दिला डायरेक्ट. लसूण वगैरे रुपया काय ना आणला.
जाऊ दे, जे आहे त्यात आपला.
इकडे टाकलो आपण मस्त की जिरा पावडर.
आता बरा तो जेवण बनवायला शिकला. हो.
शरीराला त्रास नको. मी कोथिंबीर टाकून घेऊ एकदम जबरदस्त. रुपयाला आराडूर मला कालोख.
बटर नाही का काय?
काय बोलतोस?
केस काय एवढं
लक्ष्मी येते, लक्ष्मी येते, लक्ष्मी येते.
मारू नको मला.
आता मस्त आहे ना. इकडे रस्सा तयार होतोय खेकड्यांचा. रस्सा पण तयार झालाय. मीठ टाकून घेऊ चवीनुसार मीठ. इकडे मस्त इस्त चालू आहे आपली जोरदार. साहिल इकडे वाट बघतोय जेवण कधी होईल. रुपया पण इकडे वाट बघतोय.
जेवण कधी होईल? जेवण कधी होईल?
झाला रे रुपया बहुतेक.
जेवण झालं. 9 वाजले बघ मोबाईल.
जेवण वगैरे बनवापर्यंतच 9 वाजले आणि भूक पण भरपूर लागली. मस्त गरम गरम खाऊन घेऊ पहिला. साहिल काय बोलतोस?
थोडं थोडं खाऊन घेऊ सगळे.
खाऊन घेऊ कारण भरपूर भूक लागली, दुपारी आलोय. हा हा बरोबर. शिरा आणि वरती जोर पडतो.
ताण पडतो.
इथं इथं ठेव, इथं ठेव, इथं इथं मध्ये
ए पाणी दे साल, थोडं पाणी. अरे इस्तो इजली नाही का अजून?
देतो, हे दे.
जागेवाल्याच्या नावानं चांगलं.
ओके, मी एक आंगडा घेतो, तुला एक आंगडा घे. रस्सा घ्या थोडासा. असला तिकडे जेवायला आणि आपला जेवण इकडे तयार. मस्त जेवण घेऊया पटापट. साहिल घे तुला.
इकडे झालं माझं इकडं.
सॉलिड झाला रे, गरम गरम.
नको बसलाय बघ असा खाली 5 रुपयाचा थोडा.
हा भरले काय खेकडे? भरले
हा एक नंबर भरले मित्रांनो.
भरले रे.
त्यातला गर
मस्त जेवून घे चल. आम्ही पण मस्त इकडे जेवतोय.
जेवतोय आता.
रुपया कसा आला?
एकदम फर्स्ट क्लास झालाय.
रुपया पोट भरला ना?
हा First class.
रुपया झाला जेवण, उठला पण.
मच्छर चावली का
चावली ना मच्छर?
ताशेल
शर्ट घाल, शर्ट घाल.
तर झोपतो मी.
यार काय गरम होते थोडासा.
गरम होतं पण जाऊ दे आता, झोपूया आता. काय लय चेन लॉक करून घे
नंतर शर्ट काढू नंतर.
आता. का जाऊ दे आता, मच्छर आता हवा आला का काढीन.
तू झोपतोस का जरा बाहेर थांबतोस?
बाहेर जाऊन तुम्ही एवढ्या लवकर कोण झोपतो?
नाही मी झोपतो बाबा,
10 वाजल्या काय
हो झोप आले कारण
तुम्ही फिरून या कुठे पण.
झोपा तुम्ही.
थकल्यासारखं वाटतो.
हा इथं बाहेरच आहे थोड्या वेळ.
तो हा लावून घेऊ नंतर.
हे लॉक करून घ्या.
आता नाही, नंतर घे. आता जे सध्या आम्ही झोपतो दोघं. मग थकवा दूर वाटतो थोडा, नाही? बरं वाटलं.
लगेच डोले पण लागलं.
पोट पण मस्त भरला.
जेवण पण झालं.
झोपले झोपले डोले लागतात हे.
माझं लागतं बाबा.
चला मित्रांनो, फायनली झोपायची तयारी चालली, तर चला झोपूया. Bye, good night.
Good night.
चला.